नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये विधी लिपिक या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाअंतर्गत एकूण 90 जागेसाठी ही भरती निघालेली असून पदाचं नाव आहे विधी लिपिक. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय आहे आणि तुम्हाला यासाठी कशा प्रकारे अर्ज भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, सुप्रीम कोर्टमध्ये भरती निघालेली आहे, ठीक आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला 80,000 रुपये पर मंथ दिल्या जाणार आहे. यासाठी तुमची जी पात्रता मागितली आहे ती आहे ग्रॅज्युएट लॉ, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी विधी पदवी मागितलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी संगणक ज्ञान असणे पण गरजेचं आहे, ठीक आहे. विधी पदवी आणि संगणक ज्ञान असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. एक्झाम होणार आहे तुमची मल्टिपल चॉईस बेस्ड क्वेश्चन, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि तुम्हाला सेंटर कोणकोणते मिळणार आहे या ठिकाणी दिलेलं आहे. बँगलोर, भोपाळ, भुवनेश्वर, छत्तीसगड, चेन्नई, देहरादून, दिल्ली, गांधीनगर, गुवाहाटी, हैदराबाद. आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मुंबई, नागपूर, पुणे या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रात एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे, ठीक आहे. संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. आणि मित्रांनो, तुमची एक्झाम या ठिकाणी 10 मार्चला होणार आहे. 10 मार्चची एक्झाम डेट या ठिकाणी दिलेली आहे. संपूर्ण माहिती या PDFमध्ये दिलेली आहे, तुम्ही PDF वाचून घ्यायची.
तर यासाठी जी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते 15 फरवरी 2024 नुसार असणार आहे. ते आहे 20 ते 32 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. लक्षात ठेवायचं, 20 ते 32 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. यामध्ये SC STला 5 वर्षे अधिक असणार आहे आणि OBCला या ठिकाणी 3 वर्षे अधिक असणार आहे. ही वयोमर्यादा तुमची 15 फरवरी 2024 नुसार ठरवण्यात आलेली आहे. हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे 500 रुपये. तर सर्वच कास्टच्या उमेदवारांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 15 फरवरी. 15 फरवरीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचा, 15 फरवरी याची अंतिम तारीख आहे. तर अशा प्रकारे सर्वोच्च न्यायालयामध्ये निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला PDF वाचायची असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.